नमस्कार. नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या काठावर उभं केलेलं स्वर्गलोक म्हणजे हे स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला आपण आता चाललो आहे. मध्ये सुंदर अशी शिल्प उभी केली आहेत मैयाच्या काठावर. समोर जे आपल्याला डोंगर दिसत आहेत ते शूलपाणेश्वर वन्यजीव अभयारण्य, शूलपाणेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. आणि हे डोंगर जे दिसत आहेत ती शूलपाणीची झाडी. समोर स्टॅच्यू ऑफ युनिटी अशी अक्षर जी दिसतात आपल्याला, परिक्रमा मार्ग आहे. आत्ता आपण जिथे आलो आहे ते एक बेट आहे, त्यामुळे तिथे परिक्रमेमध्ये असताना आपल्याला येता येत नाही. आपण या मूर्तीच्या खूप जवळ आता आलेलो आहे. अतिशय भव्य दिव्य असा प्रकल्प आहे. आपण आता बेटावर चाललोय. हे बेट आहे नर्मदा मैयाच्या उत्तर तटावरून आपण या बेटावर आता प्रवेश केला आहे.
यहाँ से फोटो बहुत अच्छा आता है. आती बार लेंगे आप. तो बहुत अच्छा हुआ जो मिल गई रिक्शा, बहुत चलना पड़ता है. पहले तो वहां से चलते आए.
अतिभव्य. याची भव्यता किती आहे ते मी तुम्हाला या फ्रेममध्ये दाखवू शकत नाही. आपण आलेलो आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटीला. किती भव्य बघा, किती भव्य. हो, चला आता आपण वर जाऊया. व्ह्युइंग गॅलरी नाही, ही व्ह्युइंग गॅलरी इथून आतूनच आहे ती. हां, आपला टाइम स्लॉट आहे ना, इथं आधी गेलं पाहिजे. माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेली ही मान बघा किती वर स्टॅच्यू ऑफ युनिटी.
चला आपण आता व्ह्युइंग गॅलरीकडे चाललो आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक इथं मोदींनी उभं केलेलं आहे. कौतुकास्पद आहे. ही मूर्ती कशी बनली त्याचा इतिहास, छोटंसं संग्रहालय इथं आहे. नरेंद्र मोदींनी लिहिलेला संदेश इथे बसून लिहिलेला संदेश आहे मोदींनी. आणि हे आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची ही मूर्ती आहे. अशी भव्य. ही कशी उभी राहिली मूर्ती ती सगळ्याची माहिती इथं दिलेली एका भव्य प्रदर्शनाद्वारे.
तभी मैं बोला, ये देखो, ये हंस दिया.
आता लवकरच आपण ही मूर्ती जी आहे ती आतून बघणार आहे आणि त्या मूर्तीच्या पोटातून नर्मदा मैयाचं आपण दर्शन करणार आहोत मूर्तीच्या आतून. मूर्ती कशी आहे ते इथं दाखवलं आहे. अशी लिफ्ट आहे आतमध्ये, त्यातनं आपण जाणार आहे. अ टॉल विजन, लोखंडी पुरुष, मॅन ऑफ ॲक्शन, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. व्ह्युइंग गॅलरीचा आपला टाईम स्लॉट आहे, त्यामुळे आपण आता इथून आतमध्ये जाणार आहे. तोपर्यंत वल्लभभाई पटेलांचं
नंतर बघू दे.
हां नर्मदा के लोक विस्थापन और पुनर्वास असं इथं लिहिलं आहे. नर्मदा खंडातल्या सगळ्या लोकांचं पुनर्वसन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आपण आता लिफ्ट लॉबीमध्ये आलो आहे आणि इथून आपण थेट वरती जाणार आहोत या लिफ्टमधून. वाहक आपल्याला घेऊन जाते.
आवाज काय घेऊ? Hello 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 hello.
Come come હારું કે પછી એવું?
टोटल मध्ये पंधरा हजार छસો पंचावन्न.
जगातल्या सगळ्या उंच उंच मूर्ती दाखवल्यात. ही सर्वोच्च मूर्ती जगातली.
पंधरा हजार छસો पंचावन्न.
कानाला दडे बसतात इथं आल्यावर. आणि आपण आता आलेलो आहोत सरदार सरोवर यांच्या हृदयामध्ये. क्या बात. ही मूर्ती आतून कशी आहे ते आपल्याला बघता येते. अतिशय मजबूत कन्स्ट्रक्शन आहे. बापरे बापरे बाप, जगातली सगळ्यात मोठी मूर्ती, अप्रतिम. आणि आता आपण बघणार आहोत नर्मदा मैया. जय हो नर्मदा माई की. बघू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही जी स्टॅच्यू ऑफ युनिटी अक्षर दिसतात ना, ही साधारण वीस पंचवीस फूट उंचीची अक्षर आहेत. आणि समोर आपल्याला लोखंड आहे, समोर शूलपाणीची झाडी दिसते. हे सरदार वल्लभभाई पटेल यांचं हृदय आहे. इथे आपण आता आलेलो आहोत. समोर दिसते ते
આપણે આપણે ભાઈ.
हा, हे आहे नर्मदा मैयाचं विहंगम दर्शन. पण आता जिथं आलो तो सगळा परिसर दिसतोय. समोर दिसते ते सरदार सरोवरचं विशाल जलाशय, शूलपाणीची झाडी, दक्षिण तट उजव्या हाताला, उत्तर तट डाव्या हाताला. नर्मदे हर.